तुमचाही पी एफ काढायचा आहे, काही अपडेट करायचं आहे, पण पी एफ ऑफिसमध्ये जाऊन तासन तास रांगेत उभं राहण्याचा कंटाळा आलाय? मग आता काळजी सोडा, कारण तुमच्यासाठी एक खूप मोठी आणि आनंदाची बातमी आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच ई पी एफ ओमध्ये दोन हजार सव्वीस पासून एक मोठा बदल होणार आहे. आता आपली पी एफ कार्यालय ही पासपोर्ट सेवा केंद्रासारखी सिंगल विंडो सेवा केंद्र म्हणून काम करतील. जसं पासपोर्ट काढताना तुम्हाला एकाच ठिकाणी सगळ्या सेवा मिळतात, अगदी त्याचप्रमाणे आता पी एफ संबंधित सर्व कामं, मग ते पैसे काढायचे असोत, हस्तांतरण करायचं असो किंवा मग इतर कोणतीही चौकशी असो, ती एकाच ठिकाणी एकाच छताखाली अत्यंत जलद आणि पारदर्शक पद्धतीनं पूर्ण होईल. आणि त्यामुळे लांबच लांब रांगा, कागदपत्रांचा घोळ आणि अनेक ठिकाणी चकरा मारण्याची कटकट ही पूर्णपणे संपणार आहे. ही नवीन प्रणाली कर्मचाऱ्यांना अधिक सुविधा आणि वेगवान सेवा देण्यासाठी तयार केली जाते. म्हणजेच तुमचा वेळ वाचणार आहे आणि कामं ही अधिक सोपी होणार आहेत. पी एफ खातेधारकांना फक्त त्यांच्या संबंधित प्रादेशिक कार्यालयावर अवलंबून राहावं लागणार नाही. नवीन प्रणाली लागू झाल्यावर खातेधारक देशातील कोणत्याही ई पी एफ ओ कार्यालयात जाऊन आपल्या तक्रारी मांडू शकतील किंवा क्लेम सेटलमेंट करू शकतील. सध्या खातं ज्या शहरात आहे तिथंच धावपळ करावी लागते, मात्र या बदलामुळे कर्मचाऱ्यांचा वेळ आणि श्रम दोनही वाचणार आहे.